भारत आणि ऑस्ट्रेलिया मॅच, भारत आणि ऑस्ट्रेलियाची सेमीफायनल मॅच अतिशय महत्त्वाची अशी मॅच ही. वन डे वर्ल्ड कपचा मागे जो वन डे वर्ल्ड कप झाला होता त्याचा वचपा पण काढायचा होता, भरपूर रडवलं असं आपण म्हणू शकतो, त्याचा वचपा काढायचा होता. आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमधली ही अतिशय महत्त्वाची मॅच, कारण ही सेमीफायनल होती. भारतानं वचपा काढला, भारत जिंकला. आता यामध्ये एकाचं फार नुकसान झालं, ते म्हणजे ऑस्ट्रेलियाचं. पण त्याच्यापेक्षा जास्त ऑस्ट्रेलिया बाहेर गेली हे नुकसान झालं, पण त्याच्यापेक्षा जास्त अजून एका देशाचं अतिशय जास्त प्रमाणात, एकतर आधीच काही नाहीये, त्यात अजून जास्त नुकसान झालेलं ते म्हणजे पाकिस्तानचं. तर भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये जी मॅच झाली आणि त्याच्यात जो भारत जिंकलाय त्यामुळे पाकिस्तानचं जास्त नुकसान झालेलं आहे. जवळपास 128 कोटीचं, 128 कोटीचं नुकसान झालेलं आहे. तर त्याचं झालं असं आहे, पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीचा होस्ट आहे, म्हणजे अर्थातच संपूर्ण मॅचेस ह्या पाकिस्तानमध्ये झाल्या पाहिजे होत्या, परंतु भारताने पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिलेला आहे. स्पष्ट नकार आहे की आम्ही पाकिस्तानमध्ये जाणार सुद्धा नाही. काही काही रिपोर्टर गेलेले आहे, परंतु भाग वेगळा आता. तर पाकिस्तान होस्ट आहे, अर्थात संपूर्ण मॅचेस झाल्या पाहिजे होत्या, तर भारताच्या मॅचेस बाहेर आहे. अर्थातच भारताच्या ज्या मॅचेस आहेत त्या दुबईमध्ये होतात, ज्या मॅचेस चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आहेत त्या संपूर्ण दुबईमध्ये. आता भारत आणि ऑस्ट्रेलिया ही सेमीफायनल होती आणि तिकडे न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका ही सेमीफायनल होती. पहिली सेमीफायनल होती भारताची. भारत पाकिस्तानमध्ये खेळणार नाही आणि होस्ट पाकिस्तान आहे. आता भारत जिंकला, भारत गेला फायनलमध्ये. जसा भारत फायनलमध्ये गेला, जसा भारतानं ऑस्ट्रेलियाला हरवलं, इकडे 128 कोटी, जवळपास 128 कोटी असे पाण्यामध्ये गेले, सरळ पाण्यामध्ये बुडाले. कारण फायनल होणार ती आता दुबईमध्ये, पाकिस्तानमध्ये फायनल तर होणार नाहीये. होस्ट असो की नसो काय घेणं देणं नाहीये. भारत खेळतोय, भारत जिंकलाय, भारत सेमीफायनल जिंकलाय, भारत फायनलमध्ये गेलाय, त्यामुळं पाकिस्तानमध्ये फायनल होणार नाही. आता पाकिस्तानला अशी अपेक्षा होती की फायनल ही पाकिस्तानमध्ये होणार आहे, होस्ट आहे, आणि त्याचप्रमाणे त्यांनी नियोजन केलं होतं. लाहोरमधील गद्दाफी स्टेडियम अतिशय जुनं स्टेडियम आहे. लाहोरमधील गद्दाफी स्टेडियमवर त्यांनी ही फायनल ठेवलेली होती आणि जवळपास 128 कोटी त्या स्टेडियमवर त्यांनी खर्च केले होते. मग त्याच्यामध्ये मेंटेनन्स असू द्या किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असू द्या, तर 128 कोटी त्या स्टेडियमवर त्यांनी खर्च केले होते. परंतु भारत इकडे जिंकला, भारतानं ऑस्ट्रेलियाला हरवलं आणि भारत पोहोचला फायनलमध्ये, आणि फायनल होणार आता दुबईत, आणि त्यामुळे 128 कोटी हे पाण्यात गेले. खूप वर्षानंतर पाकिस्तानमध्ये कोणता ICC event होतोय जो की पाकिस्तान होस्ट करत होता, भरपूर वर्ष झालेली आहे. आणि हे घटना म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल तर मागे श्रीलंकेवर पाकिस्तानमध्ये श्रीलंका गेली होती टीम, तिथं हल्ला झाला होता, भरपूर जण जखमी झालेले होते. तर तिथं भरपूर टीमा जातच नव्हत्या आधी, तर पाकिस्तानमध्ये भरपूर टीम खेळण्यास नकार देत होत्या. आता भरपूर वर्षानंतर पाकिस्तान होस्ट करतंय आणि त्यात भारतानं नकार दिलाय, जे की खरंच योग्य गोष्ट आहे.
आणि आता आपण बघतोय की फायनलसुद्धा जे होस्ट करते, आणि एकतर पहिली गोष्ट सर्वात प्रथम हे सांगणं गरजेचं आहे, जिथं होस्ट होते ती टीम पहिल्याच राऊंडमध्ये, पहिल्याच फेरीमध्ये बाहेर गेलेली आहे, पहिल्याच फेरीमध्ये, आणि ते आता त्यात फायनलसुद्धा नाही. तर 128 कोटी असे पाण्यामध्ये सहज गेले. आता तिकडची जर सेमीफायनल बघायची झाली तर ती झाली न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिकेमध्ये. आता त्यामध्ये कडक मॅच झाली असं आपण म्हणू, कारण मिलरनं थोडंफार वाचवलं, परंतु न्यूझीलंड जिंकले आहे. आणि आता फायनल आहे भारत विरुद्ध इंडिया विरुद्ध न्यूझीलंड. अतिशय कडक मॅच राहणार आहे. आजच मॅच आहे ती आणि आजच कळणार आहे आपल्याला की चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकणार. भरपूर वर्षानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी होती, चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकणार. ICC event आपण मागचाच T20 world cup जिंकलोय आणि आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकू का ते सुद्धा आज कळणार आहे. आता नक्कीच भारतच जिंकणार आहे, हा काही प्रश्न विचारणार नाहीये की कोण जिंकणार आहे. कमेंट करून नक्की सांगा भारतच जिंकणार आहे. उलट तुम्ही कमेंट करा की इंडिया विन, इंडिया विन ही कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती 128 कोटी पाण्यामध्ये गेलेली ही माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटसुद्धा करा यावर, आणि हा विषय कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर तर वाढतच आहे. धन्यवाद. कमेंट नक्की करा. धन्यवाद.